नमस्कार, मी सिया चोबे, न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत. अकोला जिल्ह्यात शेतकऱ्यांची मोठी फसवणूक समोर आली आहे. तब्बल 1257 क्विंटल सोयाबीन खरेदी करूनही ते वखार महामंडळाच्या गोदामात जमा न झाल्याने शेतकऱ्यांच्या शासनाकडून पैसे मिळवले नाहीत. 63,44,924 रुपयांचा हा घोटाळा उघड झाल्याने शेतकरी संतप्त आहेत. शासकीय दराने खरेदी केल्या जाणाऱ्या केंद्रावर व्यापाऱ्यांचा माल खरेदी केला जातो हे असे बोलले जाते. महाराष्ट्र राज्य पणन विभागाने बाळापूर तालुक्यातील अंदुरा येथे सोयाबीन खरेदी केंद्र होते. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड या जिल्ह्यातील तब्बल 1,10,000 शेतकऱ्यांचे पीक विमा अर्ज रद्द झाले. यामुळे दुष्काळाशी झुंजणाऱ्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. पीक विमा अर्ज रद्द झाले आहेत. पीक विमा कंपनीच्या वतीने कृषी विभागाकडे आलेल्या अहवालानुसार ही माहिती समोर आली आहे. गेल्या हंगामात 9 ते 11 हजार रुपये दर मिळालेल्या तूर यंदा मोठ्या घसरणीला सामोरे जात आहे. दुष्काळी स्थितीतही तुरीच्या उत्पादनांना शेतकऱ्यांचा आधार दिला, पण अपेक्षित नफा न मिळाल्याने त्यांना निराशा झाली. तुलनेत कापूस पीक परवडले नाही. कमी खर्च व कमी पावसात येणारे पीक म्हणून खानदेशात तूर लागवड 2024 ते 25च्या हंगामात वाढली. यात कमाल शेतकऱ्यांनी कापूस सोयाबीनमध्ये आंतरपीक म्हणून तूर लागवड केली. यंदा तुरीचे स्वातंत्र्य लागवड जळगावमधील मुक्ताईनगर, रावेर, यावल, जामनेर, चोपडा भागात झाली. शरबती आणि बन्सी गव्हांना विक्रमी दर मिळत आहे. गव्हाच्या दरात मोठे चढ उतार सुरू आहेत. नागपूरमध्ये शरबती गव्हांना 3450 रुपये, हिंगोलीतील 2802 रुपये, पुण्यातील तब्बल 4800 रुपये प्रति क्विंटल असा दर गेला. मात्र गव्हाची आवक कमी झाल्याने बाजारात अस्थिरता निर्माण झाली. बन्सी गव्हाची आवक फक्त मुरुम बाजारात झाली असून तिथे सरासरी 3001 रुपये दर नोंदवला गेला. राज्यभरात गव्हाच्या दरात मोठी चढ उतार सुरूच आहे. परिवहन खात्याकडून नोंदणी न मिळाल्याने शेतकऱ्यांना त्यांच्या ट्रॅक्टरचा वापर करता येत नाही. त्यामुळे शेतकरी ग्रामीण अर्थव्यवस्थेलाही फटका बसलाय. ट्रॅक्टर हे शेतीच्या आधुनिकीकरणासाठी आणि उत्पादन वाढीसाठी महत्त्वाचे साधन आहे. ट्रॅक्टरशिवाय शेतीचे आधुनिकीकरण कसे होणार? परिवहन खात्याने 50 HP वरील ट्रॅक्टर नोंदणीवर बंदी घातल्याने शेतकरी अडचणीत आले आहेत. त्यामुळे ही बंदी तातडीने उडवावी अशी मागणी शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे केली आहे. अमरावती आणि भातकुली तालुक्यातील 236 गावांना जोडणाऱ्या या बाजारात दररोज लिंबू आणि आंब्यासह मोठ्या प्रमाणावर फळे, भाज्यांची आवक होते. दररोज 1600 क्विंटल आंबा येतो, तरी लिंबू संपूर्ण देशभर पाठवला जातो. अमरावती बाजार समिती ही विदर्भातील एक महत्त्वाची बाजारपेठ आहे. दररोज 1600 क्विंटल आंब्याची आवक, लिंबू देशभर पाठवला जातो. 28 कर्मचाऱ्यांसह 15 कोटींपेक्षा जास्त वार्षिक आर्थिक व्यवहार येथे होतात.
हंगामाच्या शेवटीही कोल्हापूरच्या गूळ बाजारात चांगला दर मिळतोय. सध्या 4200 ते 4500 रुपये प्रति क्विंटल दर मिळतोय. गुजरातच्या व्यापाऱ्यांनी शीतगृहात गूळ साठवणे कमी केल्याने गुळाच्या दराला चांगला आधार मिळालाय. सध्या बाजार समितीत दररोज 7 ते 8 हजार गूळ व आवक होत असून अंतिम टप्प्यात आवक थोडी कमी असली तरी दर मात्र चांगला मिळाल्याने गूळ उत्पादक समाधानी आहेत. जालन्यातील वन्य प्राण्यांचा धुमाकूळ पाहायला मिळतोय. जालना तालुक्यातील वरुड आणि परिसरामध्ये वन्य प्राण्यांनी धुमाकूळ घातला असून उन्हाळी कांदा पिकासह इतर शेती पिकांचे वन्य प्राण्यांनी मोठ्या प्रमाणात नुकसान केले. वरुड आणि परिसरामध्ये नीलगाय, हरिण आणि वानर या प्राण्यांचा वावर वाढला असून यामुळे शेतकऱ्यांच्या बीज, कांदा, गहू या पिकांचे नुकसान होत आहे. त्यामुळे वन विभागाने या प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. या बातमीसह न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.